नमस्कार, सत्याची शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण कोणत्या बाजारात कापसाला किती रुपयापर्यंत भाव होता हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अमरावतीच्या बाजारात कापसाला सात हजार चारशे पंचवीस रुपयापर्यंत भाव होता. सावनेरच्या बाजारात कापसाला सात हजार चारशे एकवीस रुपयापर्यंत भाव होता. भद्रावतीच्या बाजारात कापसाला सात हजार चारशे एकवीस रुपयापर्यंत भाव होता. वर्धाच्या बाजारात कापसाला सात हजार चारशे एकवीस रुपयापर्यंत भाव होता. पारशिवनीच्या बाजारात कापसाला सात हजार शंभर रुपयापर्यंत भाव होता. घाटंजीच्या बाजारात कापसाला सात हजार चारशे पस्तीस रुपयापर्यंत भाव होता. अकोलाच्या बाजारात कापसाला सात हजार चारशे पस्तीस रुपयापर्यंत भाव होता. उमरेडच्या बाजारात कापसाला सहा हजार नऊशे पन्नास रुपयापर्यंत भाव होता. मानवतच्या बाजारात कापसाला सात हजार एकशे पासष्ट रुपयापर्यंत भाव होता. काटोलच्या बाजारात कापसाला सात हजार पन्नास रुपयापर्यंत भाव होता. मांडळच्या बाजारात कापसाला सात हजार सत्तर रुपयापर्यंत भाव होता. सेलूच्या बाजारात कापसाला सात हजार चारशे एकवीस रुपयापर्यंत भाव होता. किल्ले धारूरच्या बाजारात कापसाला सात हजार चारशे एकवीस रुपयापर्यंत भाव होता. वडवणीच्या बाजारात कापसाला सात हजार एकशे नव्वद रुपयापर्यंत भाव होता. आर्वीच्या बाजारात कापसाला सात हजार दोनशे वीस रुपयापर्यंत भाव होता. वरोराच्या बाजारात कापसाला सात हजार पन्नास रुपयापर्यंत भाव होता. महागावच्या बाजारात कापसाला सात हजार पाचशे रुपयापर्यंत भाव होता. पांढरकवडाच्या बाजारात कापसाला सात हजार चारशे एकवीस रुपयापर्यंत भाव होता. बारामतीच्या बाजारात कापसाला पाच हजार सहाशे रुपयापर्यंत भाव होता. हिंगणघाटच्या बाजारात कापसाला सात हजार दोनशे साठ रुपयापर्यंत भाव होता. खामगावच्या बाजारात कापसाला सात हजार चारशे एकवीस रुपयापर्यंत भाव होता. हे आहेत प्रमुख बाजारातील कापसाचे भाव. धन्यवाद.